AC news अर्थात आपली चळवळ न्यूज नेटवर्कमध्ये मी विजय वामन आपले सर्वांचे स्वागत करते. बातमी आहे स्पेशल, पाहुयात हा स्पेशल रिपोर्ट.
सामाजिक बांधिलकी जपणारे शिवसेनेचे मांजरी परिसरातील धडाडीचे कार्यकर्ते व गोरगरिबांचे कैवारी म्हणून ओळखले जाणारे धनराज घुले यांनी स्वतःचा वाढदिवस अनाथ मुलांसोबत साजरा करून एक आदर्श तयार केला आहे. हडपसरमधील घरटे प्रकल्पातील अनाथ मुलांना थंडीच्या बचावासाठी ब्लँकेट व खाऊ वाटप करून वाढदिवस त्यांनी अनाथांसोबत साजरा केला. यावेळी माजी आमदार महादेव बाबर, संस्थेचे संस्थापक रतनजी माई, विजय देशमुख, समीर तुपे, शंकर आबा घुले, प्रवीण रणदिवे, धीरज घुले, मीनाक्षी शिंदे, नीता भोसले, बाळासाहेब खरोसे, राहुल खलसे, किरण जाधव, दत्ता गावडे, प्रभाग प्रमुख स्वप्नील वसवे, दीपक शिंदे, रत्नादीप बिराजदार आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
व्यासपीठावर जमलेल्या माझ्या सर्व मित्र परिवाराने माझ्या वाढदिवसानिमित्त सर्व आपण उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे मग अशी भाऊ म्हणले की प्रत्येक युवा पिढीने वाढदिवस हा फ्लेक्सबाजी, बॅनरचा खर्च झाला, साऊंडचा डीजेचा खर्च झाला, तो टाळून या लहान लहान चिमुकल्यांसाठी काही ना काहीतरी थोडा ना थोडा द्यायचा प्रयत्न करावा. त्या कारणानुसार मी ब्लँकेट वाटप मुलांना करत आहे. अशी संधी मला भविष्यात अजूनही लाभो, इथून भविष्यात माझ्या हातून चांगली कामं घडो आणि तिथून पुढे सतत आमच्या वडिलांनी घेतलेला वारसाप्रमाणे सेनेचा झेंडा मी हातात घेत आहे. तिथून पुढे मी समाजकारण, राजकारण अजून भविष्यात पाऊल टाकत आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मला आशीर्वाद द्यावेत ही विनंती. जय हिंद.
इयत्ता 7वीमध्ये शिकते. तुम्ही इथे आला आणि आज बंटी दादांचा वाढदिवस इथे या घरटे प्रकल्पात साजरा केला, त्याबद्दल मी त्यांचे खूप मनपूर्वक आभार मानते. आणि थंडीपासून बचावाची ब्लँकेट त्याबद्दल आम्हाला ब्लँकेट दिले आणि त्यांच्या वाढदिवसाच्या मी आमच्या घरटे प्रकल्पाकडनं खूप खूप त्यांना आभार देते. धन्यवाद.
संघटना युवासेना याचे तरुण आणि तडफदार असे पदाधिकारी धनराज शंकराबा घुले उर्फ बंटी याचा आज वाढदिवस आणि एक आगळा वेगळा वाढदिवस. आजकालच्या तरुणांना वाढदिवस साजरा करायचा म्हणजे डीजे, फ्लेक्स, धांगडधिंगा अशा स्वरूपात करतात, परंतु यांनी या सगळ्याला बगल देऊन फ्लेक्सबाजी न करता ह्या रस्त्यावरच्या मुलांना या घरटे प्रकल्पामध्ये माळी सरांनी, मी नगरसेवक असताना हे जे प्रकल्प चालू केला त्या प्रकल्पात ही जी मुलं आहेत ह्या मुलांना महानगरपालिका, माळी सर हे सर्वजण देतातच, परंतु मुलांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आणि त्यामुळं त्यांची गरज ओळखून धनराज उर्फ बंटीने आपला वाढदिवस त्यांना फ्लेक्सचा खर्च टाळून किंवा वाढदिवसाला स्पीकरचा खर्च टाळून या मुलांना ब्लँकेट वाटून वाढदिवस साजरा केला, त्याबद्दल मी खरोखर त्याचं कौतुक करतो आणि त्याला वाढदिवसाच्या या निमित्त खरोखर मनापासून शुभेच्छा देतो. सर्व हडपसर मतदारसंघातील शिवसेनेच्या वतीनं आम्ही त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना असंच त्याचा जो आदर्श आहे असाच इतर तरुणांनी, इतर पदाधिकाऱ्यांनी असा आदर्श घेऊन आपले फोटो फ्लेक्स टाळून समाजासाठी काय उपक्रम राबवता येतील आपल्या वाढदिवसानिमित्त ते वाढवावं, उपक्रम राबवावं असे मी या निमित्तानं सर्वांना विनंती करतो. आणि त्याचबरोबर शिवसेनेच्या माध्यमातून असं काम करणारे फक्त शिवसैनिकच असू शकतात, इतर पक्षातील कार्यकर्ते असतील, पुढारी असतील, त्यांचे वाढदिवस आणि शिवसैनिक वाढदिवस साजरा करतो तो किमान देशासाठी लढणारा जसा भारताचा सैनिक आहे त्याप्रमाणे समाजासाठी लढणारा सैनिक वाढदिवस साजरा करतो. आणि म्हणून धनराजला मी मनापासून वाढदिवसाच्या सर्व आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो, या लहान चिमुकल्यांच्या वतीने शुभेच्छा देतो. ते वाढदिवसानिमित्त तुम्हाला शुभेच्छा देणार बोलू शकत नाही, त्यांना खूप खूप बोलायचं असेल परंतु त्यांना बोलता येणार नाही ते तुमच्या सगळ्यांच्या समोर, परंतु त्यांच्या समोर जे जे वाढदिवस साजरे करतात त्यांना ते खूप आनंदाने शुभेच्छा देत असतात असं मी नेहमी बघत असतो. परंतु ज्या गरजा या मुलांच्या आहेत, थंडी आहे खूप, ब्लँकेटची गरजच होती आणि ती धनराजनी भागवली, त्याबद्दल मनापासून कौतुक आणि त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमच्या शिवसेनेचे शिवसैनिक व युवा सेनेचे धडाडीचे कार्यकर्ते धनराज बंटी घुले यांचा आज वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त बाळासाहेबांनी दिलेल्या एक आदर्श अशा 80% समाजकारण आणि 20% राजकारण याला तंतोतंत न्याय देण्याचं काम आज बंटीसारख्या या तरुणाने या आपले घरटे या अनाथ मुलांबरोबर साजरा करून खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचा जो वारसा आहे तो वारसा शिवसेनेच्या माध्यमातून त्यांनी आज या ठिकाणी पाळलेला आहे.
आवाज नाही, माईक चालू.
मी बंटीला त्याच्या पुढील कारकिर्दीसाठी हार्दिक अशा भव्य शुभेच्छा देतो. त्याच्या हातून त्याच्या संपूर्ण गावाची, कुटुंबाची आणि या लहानग्यांची, ज्यांच्या हातामध्ये तरुण भारताचं हे स्वप्न आपण पाहतोय, अशांची सेवा घडो हीच या वाढदिवसानिमित्त त्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पितांबर दिवार, आपली चळवळ न्यूज नेटवर्क, मांजरी.